सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सागर आणि मुक्ताच्या लग्नाच्या हनीमूनसाठी आता रूम बुक केलेली असते आणि त्यासाठी आता सागर मुक्ता हॉटेलवर आलेले असतात. तर आता फ्रेश होऊन सागर डोक्याला हात लावत आता रूममध्ये येतो, तर त्यामध्ये गुलाबाचे फुले अंथरलेली असतात. तर सागरचा हात त्या फुलाच्या काट्याला लागतो आणि सागर म्हणतो की अरे बापरे, काय डोक्याला हा वैताग आहे. त्यावेळेस आता सागरला त्रास होत असतो आणि सागर म्हणतो की कशाला मला ही बासुंदी प्यायला लावली आणि सागर पुन्हा बाथरूमला जातो. इकडे आता मुक्ता ही त्या हॉटेलवर येते. तर लगेचच हॉटेलचे मॅनेजर आता मुक्ताला बुफे देतात आणि म्हणतात की हा तुमची सर्व तयारी झाली. त्यानंतर आता हॉटेल मॅनेजर हे मुक्ताला रूमची चावी देतात. इकडे आता सागर पुन्हा बाहेर येतो आणि सागरला खूप त्रास होत असतो. तर आता एक बाई मुक्ताकडे येत म्हणते की तुमची सर्व तयारी झाली आणि मी तुझ्यासाठी खायला खूप छानशी लिंगरी आणली. तर मुक्ता म्हणते की तुम्ही काय म्हणताय ते मला कळत नाही. तर ती बाई म्हणते तुम्ही कधी खाल्ली नाहीत का ती? तर ती बाई म्हणते की डिंगरी म्हणतात, खाल्ल्यानंतर तुला समजेल. तर मुक्ता म्हणते बरं बरं, ते कशासाठी आणलंय पण. तेवढ्यात मुक्ता म्हणते की आली आली लिफ्ट आली. तर ती बाई म्हणते की खूप घाई झालेली दिसती आणि लगेच मजा कर बरं का, असं म्हणत आता मुक्ता ही लिफ्टमध्ये जाते. इकडे आता त्रास होत असताना सागर हा खाली रिसेप्शनला कॉल करतो. तर सागर म्हणतो की मला ते मेडिकलमधून काय मागवायचं ना, ते काय म्हणतात त्याला. तर हसतच मॅनेजर म्हणतो की साहेब तुम्हाला जे मागवायचं ना ते मला कळलंय आणि मी मेडिकलमधून ते मी घेऊन येतोय, तुमच्या मॅडम आत्ताच वर येत आहेत. तेवढ्यात मॅनेजर वेटरला बोलावत म्हणतो की रूम नंबर पाचशे आणि त्या साहेबांना हनीमूनसाठी मेडिकलमधून घेऊन ये. तेव्हा वेटर विचार करतो. तर मॅनेजर म्हणतात पहिल्या रात्री काय लागतं तुला माहीत आहे ना? तर वेटर डोक्याला हात लावत हसतो. इकडे आता मुक्ता लिफ्टमधून उतरत समोरच दरवाजावर लिहिलेलं असतं की हनीमून स्वीट. तर ते बघून आता मुक्ताला मोठा धक्का बसतो. त्यानंतर दरवाजा उघडून मुक्ता ही आतमध्ये येते. तर तिथे फुलांचे बुफे ठेवलेले असतात आणि सागर कोळी नावाच्या लग्नाची वेडिंगही असते. त्यानंतर मुक्ता तिची बॅग तिथे ठेवते आणि इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात वेटर दरवाजावर आवाज देतो. तर मुक्ता ही कमी नसे म्हणत वेटर आतमध्ये येतो आणि त्या बॅग तिथे ठेवत एक पॉकेट मुक्ताच्या हातात देतो आणि म्हणतो हे सरांनी मागवलंय. त्यानंतर वेटर तेथून निघून जातो. तर मुक्ता ते पॉकेट उघडते तेव्हा त्यामध्ये ते कॉन्डोमचे पॉकेट बघून आता मुक्ताला मोठा धक्का बसतो. तेव्हा रागाने मुक्ता आता आतमधल्या रूममध्ये जाते. तर समोरच सागरचा बेल्ट, पुढे पॅन्ट तर आणि कॉटवर शर्ट पडलेला असतो. ते बघून आता मुक्ता खूप अवाक होते. तेवढ्यात आता समोर मुक्ताला आईस्क्रीमचे दोन डबे दिसतात. तर त्याच वेळेस इकडे आता पुरीने सुद्धा त्याच्या घरी दोन आईस्क्रीमचे डबे आणलेले असतात आणि पुरूला आता मुक्ताची आठवण येत असते. तेवढ्यात माधवी तिथे पुरूला म्हणते की वितळलेलं आईस्क्रीम खायला आवडत होतं ना, मग आता कशाची आठवण येते?
तर आता माधवीला सुद्धा म मुक्ताची आठवण येत असते. तेव्हा पुरू म्हणतो की अगं माधवी, इतक्या दिवस मुलीचं लग्न व्हायला पाहिजे म्हणून आसुसली होती आणि आता मुलीची एवढी आठवण का येते तुला? तर आता इकडे पुरू म्हणतो की एक पण खरं आहे, ते माणसं वाह्यात नाही बरं का. तर माधवी ही आता पुरूकडे बघते. इकडे आता इंद्रा ही बाप्पूला म्हणते की सागरचे पप्पा तिकडे दोघं खूप मज्जा करत असतील नाही का? तर बाप्पू म्हणतो की मला माझ्या हनीमूनची आठवण येते. तर इंद्रा म्हणते की चला का. बाप्पू म्हणतो की मी तुला सांगतोय इंद्रा, आता दोघांचाही संसार एकदमच मस्त होईल आणि मी तुला सांगतोय ना इंद्रा, सर्व काही आता व्यवस्थित होईल. इकडे आता पुरू माधवीला म्हणतो की माधवी, तुझ्या मनात अजूनही काही शंका असेल का? तसे असेल तर मला स्वच्छ मनाने सांग. माधवी म्हणते की पुरू, तसं काही नाही रे, पण मुक्ताने तिच्या अगदी विरुद्ध स्वभावाच्या माणसाशी आता लग्न केलंय. तर इकडे आता डोक्याला हात लावत माधवी म्हणते की तो सागरचा मुलगा कसा आहे आणि तो आता पुन्हा आईकडे येणार आहे का, असा आता माधवी विचार करत असते. इकडे आता बाप्पू इंद्राला म्हणतो की आपण आदित्यबद्दल त्यांना विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं आणि आपण आदित्यला सुद्धा नाही कळवलं. तर इंद्रा म्हणते की त्या अवदाशीने काही करायचं ठेवलंय का? तर लगेचच बाप्पू म्हणतो की पण त्यांना हे सर्व कसे काय माहीत असणार? मुक्ताचे आई वडील आपण आदित्यचं सत्य त्यांच्यापासून लपवले असाच ते विचार करतील असे आता बाप्पू इंद्राला बोलतो. इकडे माधवी पुरूला म्हणते की अरे मी चुकीचा विचार केला नाहीये, मी आई आहे मुक्ताची आणि माझ्या मनात तो विचार जातच नाहीये. माधवी म्हणते की आता या सगळ्यांमध्ये माझ्या मुक्तालाच तोंड द्यावं लागणार आहे आणि ती सुद्धा तिच्या मोठ्या भावाची आई आहे ना. पुरू म्हणतो की माधवी, तू काही काळजी करू नकोस, आपण आहोत ना, आपण त्यांच्याकडे लक्ष देऊ आणि तू काही काळजी करू नकोस. तर माधवी म्हणते की मुक्ताचा विचारच माझ्या मनातून जात नाही बाबा. तर पुरू म्हणतो की माधवी, बापूचा मेसेज आला होता, त्या सगळ्यांनी मिळून आता नवीन नवरा नवरीला नवीन हॉटेलमध्ये राहायला पाठवलंय वाटतं. माधवी म्हणते की हो आला होता, मुक्ताचा सुद्धा मेसेज आला होता, काय एकमेकाच्या झिंज्या उपटतात की काय माहिती, आणि दोघेही हसू लागतात. तर आता लगेच माधवी म्हणते की दे मला ते वितळलेलं आईस्क्रीम, बघते मी खाऊन. तर पुरू माधवीला आईस्क्रीम देतो. तेव्हा माधवी म्हणते की मुक्ता खाते बरं का मी आईस्क्रीम. तर पुरू हसू लागतो. एक चम्मच खाताच लगेच माधवी म्हणते की कसं खाता रे तुम्ही? तर हसतच पुरू म्हणतो ही मुक्ता आणि माझी गंमत आहे. इकडे आता बापू इंद्राला सांगतो की मला माहीत आहे ही पोरगी खूप हुशार आहे आणि सगळी परिस्थिती व्यवस्थित हँडल करून म्हणून त्या सावनीने लग्नामध्ये मोठा गोंधळ केला, तरीसुद्धा मुक्ताने आपल्या सागरशी लगीन करायचा निर्णय घेतला आणि ते सुद्धा आपल्या सईसाठी. तेव्हा मुक्ताच्या चांगुलपणाचा तुला इंद्रा अजून काय पुरावा पाहिजे असे आता बाप्पू इंद्राला बोलतो. तर इंद्रा म्हणते की तुम्ही म्हणताय ना सर्व ठीक होईल तर सर्व ठीक होईल. तेव्हा बाप्पू हसू लागतो. तर पुन्हा इंद्रा विचार करू लागते. इकडे आता सागर बाथरूममध्ये असतो आणि मुक्ता सागरला हाका मारत असते. तर सागर म्हणतो आलात का तुम्ही? तर घाबरत पटकन मुक्ता ही आपली साडी बाजूला घेते. तर आता आतमधूनच सागर म्हणतो त्या वेटरला मी काहीतरी आणायला सांगितलं होती, आणलं का त्याने? तर मुक्ता लगेच त्या पॉकेटकडे बघते.
आणि दरवाजात येऊन म्हणते की हो आणलंय ना त्याने, आणि हे मागवलं का तुम्ही? तर सागर म्हणतो की हो. तर सागर म्हणतो आणलत का त्याने? तर मुक्ता म्हणते की हे वापरणार आहात का तुम्ही? तेव्हा सागर म्हणतो हो, कारण मला त्याचा चांगलाच अनुभव आहे. तर आता मुक्ता तोंडाला हात लावते. सागर म्हणतो की आता माझी कंडिशन अशी आहे ना, कुठल्याही क्षणी मला याची गरज पडू शकते. तेव्हा मुक्ताला मोठा धक्का बसतो. तर मुक्ता ते पॉकेट खाली टाकते आणि देवाला हात जोडत म्हणते की नाही नाही देवा, मी असं होऊ देणार नाही. आणि म्हणते की कशाला पाहिजे तुम्हाला? तर सागर म्हणतो गरज मला आहे, तेव्हा तुम्हाला का त्रास होतोय? मुक्ता म्हणते ही माझी रूम आहे आणि माझ्या रूममध्ये मी तुम्हाला हे वापरू देणार नाही. तेवढ्यात सागर दरवाजा उघडून बाहेर येतो. मुक्ता म्हणते तिथेच थांबा. तर सागर म्हणतो की तुझी एकटीची रूम नाही, ही आपली रूम आहे. सागर म्हणतो आणि मला जेव्हा जेव्हा त्याची गरज असेल ना तेव्हा तेव्हा मी ते वापरणार आणि मी ते वापरणार म्हणजे वापरणार, असे म्हणत आता सागर डोक्याला हात लावत खाली बसतो. तेव्हा घाबरतच मुक्ता सागरकडे बघू लागते आणि उठून उभा राहत म्हणते की काय होतंय तुम्हाला आणि एवढा घाम का आलाय तुम्हाला? मुक्ता म्हणते खरं खरं सांगा, आतमध्ये तुम्ही काय करत होतात? तर सागर म्हणतो तुम्हाला एवढे प्रश्न का पडतायत? तर मुक्ता म्हणते मग तुम्हाला याची गरज का पडते? त्यानंतर ते पॉकेट बघत सागर ते पॉकेट आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की ऐका ऐका, यामध्ये मला सेल्फ कंट्रोल अजिबात राहत नाही बरं का, हे घेतल्यानंतर कळेलच तुम्हाला. तेव्हा मुक्ता अजूनच घाबरते. सागर म्हणतो सुरुवातीला थोडासा त्रास होईल. तर पटकन ते पॉकेट आपल्या हातात घेत मुक्ता म्हणते की ऐका ना, लग्ना अगोदर बोललोय ना आपण. तर सागर म्हणतो काय बोललोय लग्नाआधी आपण? मुक्ता म्हणते मी तुम्हाला आठवण देत करून देते. तर सागर म्हणतो त्यापेक्षा आणलंय ते द्या ना. तर मुक्ता ती पॉकेट घेऊन पळू लागते आणि म्हणते की नाही, मी तुम्हाला देणार नाही, लग्ना अगोदर आपलं बोलणं झालंय आणि मी हे तुम्हाला अजिबात करू देणार नाही. तर लगेचच मुक्ता उशी घेऊन खाली बसते आणि म्हणते की मी देणार नाही. तर सागर काही ऐकायला तयार नसतो. सागर म्हणतो की तुम्ही डॉक्टर आहात ना, मग लहान मुलीसारखं काय करताय, द्या ना ते इकडे. तर आता मुक्ता लगेचच ते पॉकेट सागरकडे फेकते. तेव्हा सागर ते पॉकेट आपल्या हातात घेतो. त्यानंतर आता मुक्ता म्हणते की तुम्ही आता तिथेच थांबा आणि तुम्ही आता माझ्याशी बोलायचंही नाही आणि माझ्याकडे यायचंही नाही. तर सागर म्हणतो गप्प बस. आणि आता रागा रागाने सागर ते पॉकेटमधले कंडोम बाहेर काढतो आणि ते कंडोमचं पॉकेट बघताच आता सागरला मोठा धक्का बसतो आणि लगेच सागर हा तिरप्या डोळ्याने मुक्ताकडे बघतो. तर मुक्ताने आपल्या तोंडाला उशी लावलेली असते. तेव्हा ते पॉकेट आता घेऊन सागर हळूहळू मुक्ताकडे येऊ लागतो. त्यानंतर आता मिहीर तिथे आलेला असतो. तर सागर आता मोठा गोंधळ करत म्हणतो की मुक्ता, तू मला अगोदर दूध प्यायला दिलंयस. तर मुक्ता म्हणते की दूध प्यानं हे चांगलंच असतं आणि ते देतच असतात. तर लगेचच सागर म्हणतो की मग हे पिऊन बघा. तर लगेचच आता त्याचा स्मेल घेत मुक्ताला मोठा धक्का बसतो. तर मुक्ता लगेचच मिहीरच्या बायकोला म्हणते की तुम्हाला ताक टाकायचं सांगितलं होतं ना. तर लगेचच सागर म्हणतो की त्या ताकाचं पार दूध झालंय. तर मुक्ता सागरकडे बघत म्हणते की काय माणूस आहे हा, मला वाटलं की तुमची भूक पार मेंदूपर्यंत पोहोचली असेल. आणि लगेचच बोट करत सागर म्हणतो की माझ्या मृत्यूपत्राबद्दल अजिबात बोलायचं नाही बरं का. तर आता मुक्ता ही सागरकडे बघू लागते. तेव्हा आता मुक्ताचा सागरविषयीचा गैरसमज मिटलेला असतो, कारण सागरला सुद्धा ते कंडोम अजिबात लागत नसल्याचे आता सागरने मुक्तासमोर आणलेले असते. तर आता निरागस आणि स्वच्छ मनाचे प्रेम हे सागर आपल्यावर करतो हे कसे मुक्तासमोर येते आणि मुक्ता कसे सागरचा स्वीकार करते बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.